नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy च्या वतीनं मी सागर सोने तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण पी वाय क्यूची एक सिरीज सुरू केलेली होती, ज्याच्यामध्ये दोन हजार तेवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार एकवीस इतिहासाच्या प्रश्नांचं विश्लेषण पाहिलेलं होतं. ते झाल्यानंतर आपण भारतीय अर्थव्यवस्थेचं दोन हजार तेवीस आणि दोन हजार बावीसचं विश्लेषण पाहिलं. आजच्या लेक्चरमध्ये आपण दोन हजार एकवीसच्या प्रश्नांचं विश्लेषण पाहणार आहे. आज थोडक्यामध्ये कोणते प्रश्न विचारलेले होते, टॉपिक काय होते याची आजच्या लेक्चरला आपण चर्चा करू. जास्त वेळ घेणार नाही तुमचा, पण महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपण चर्चा करूयात. ठीक, माझ्याजवळ हा दोन हजार एकवीसचा पेपर आहे. दोन हजार एकवीस कंबाईन गट ब ही परीक्षा आहे आणि याच्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था हा आपण टॉपिक विषयाच्या अनुषंगाने पाहणार आहे. भारतीय अर्थव्यवस्था. बघा, एक प्रश्न विचारलेला आहे. पहिला प्रश्न आपल्या जवळ आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये बँक ग्राहकांच्या विवादांचे स्वस्त आणि जलद निपटारा करण्यासाठी का कशाची सुरुवात करण्यात आलेली होती? आता हा एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये एक योजना सुरू करण्यात आलेली होती, त्याच्या अनुषंगाने हा प्रश्न विचारलेला आहे. तो जरा आपण समजून घेऊया. बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की जे आपल्याला भारतीय अर्थव्यवस्था या विषयांतर्गत जवळपास पंधरा ते सोळा टॉपिक आपल्याला करायचे आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये एक टॉपिक आहे बँकिंग. ह्या बँकिंग वर प्रश्न विचारलेला आहे. तर ती ग्राहकांचे जे विवाद आहेत, त्यांच्या ज्या समस्या आहेत, त्यांच्या ज्या तक्रारी आहेत, याच्यासाठी एक योजना सुरू करण्यात आलेली होती, बँकिंग लोकपाल योजना. म्हणजे लोकांचे प्रश्न हे तिथं सोडवण्यात यावेत या अनुषंगाने करण्यात आलेली होती. एक दुसरा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. खालील विधाने विचारात घ्या आणि वर दिलेल्या विधानांपैकी कोणते विधान विधाने चुकीची आहेत हे निवडायचं. आता हे सगळ्यात महत्वाचं आहे. कधीही तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला नक्की काय विचारलेलं आहे, बरोबर विधान शोधायचं आहे की चुकीचं विधान शोधायचं आहे हे आपण पाहिलं पाहिजे. पहिलं विधान बघूया. स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना केली होती. म्हणजे आता एक गोष्ट लक्षात आली की आपल्या अभ्यास करत असताना आपण जे पुस्तक वाचतो त्यामध्ये पहिला टॉपिक वाचत असतो आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास.
हा आपण पहिला टॉपिक पाहतो. दुसरा आपण पाहत असतो राष्ट्रीय उत्पन्न. हा जो प्रश्न आहे हा राष्ट्रीय उत्पन्न या टॉपिकच्या अनुषंगाने प्रश्न विचारलेला आहे. राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये ज्या बेसिक संकल्पना शिकाव्या लागतात, ज्याच्यामध्ये आर्थिक वृद्धी ते तर पहिलं आहेच, आर्थिक वृद्धी, आर्थिक विकास, त्याचबरोबर जीडीपी म्हणजे काय, जीएनपी म्हणजे काय, एनडीपी म्हणजे काय, एनएनपी म्हणजे काय, चालू किंमत, स्थिर किंमत काय असते, स्थिर बाजारभावाची किंमत काय असते, हे सगळं आपल्याला पाहावं लागतं. तुम्ही जर अभ्यास करत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची तुम्ही की राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेचा ज्यावेळेस अभ्यास करता त्यावेळेस राष्ट्रीय उत्पन्न हा टॉपिक तुम्ही फार व्यवस्थित केला पाहिजे, व्यवस्थित तो समजून घेतला पाहिजे. तो आपल्या अभ्यासाच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे, कारण की त्याच्यामधल्या संकल्पना जर व्यवस्थित स्पष्ट झाल्या, समजल्या तर त्या अभ्यासाला जास्त सोपं जात असतं. त्यामुळे राष्ट्रीय उत्पन्न हा टॉपिक तुम्ही व्यवस्थित करा म्हणजे कराच, तो आपल्या अभ्यासाचा, भारतीय अर्थव्यवस्थेच्या अभ्यासाचा तो पाया आहे. आता बघा, ह्यांनी आपल्याला चुकीचं विधान, बरोबर आहे, राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये झाली, ती अठ्ठेचाळीस मध्ये नव्हती झाली, म्हणजे पहिलं विधान चुकीचं आहे. या समितीमध्ये प्राध्यापक पी सी महालनोबिस, प्राध्यापक डी आर गाडगीळ आणि doctor V K R V Rao यांचा समावेश होता, बरोबर. हे तीन लोक होते, त्यातले महालनोबिस हे अध्यक्ष होते. ठीक, दुसरं विधान बरोबर आहे. तिसरं, राष्ट्रीय उत्पन्न समितीचा पहिला अहवाल एकोणीसशे एक्कावन्न मध्ये आणि अंतिम अहवाल एकोणीसशे चोपन्न मध्ये आला, बरोबर. आणि ह्या पहिल्या अहवालामध्ये दोनशे शेहेचाळीस रुपये इतकं भारताचं दरडोई उत्पन्न सांगितलं होतं. दरडोई उत्पन्न, पर कॅपिटा इन्कम. जर तुम्ही तुमच्या राष्ट्रीय उत्पन्नाला तुमच्या देशाच्या लोकसंख्येनं भागलं तर तुम्हाला पर कॅपिटा इन्कम मिळतं, दरडोई उत्पन्न मिळतं. तुम्ही तुमच्या देशाचं दरडोई उत्पन्न काढू शकता, तुमच्या राज्याचं दरडोई उत्पन्न काढू शकता, तुमच्या जिल्ह्याचंही दरडोई उत्पन्न काढता येतं, तालुक्याचंही काढता येतं, गावाचंही काढता येतं आणि कुटुंबाचं काढता येतं. कुटुंबाचं दरडोई उत्पन्न म्हणजे कुटुंबाची वार्षिक उत्पन्न, वार्षिक उत्पन्न भागिले कुटुंबातल्या सदस्यांची संख्या, तर तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं सुद्धा मिळतं. ठीक आहे, तर याच्यावर प्रश्न हमखास विचारला जात असतो, त्यामुळं चुकीचं विधान फक्त अ आहे. आता गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, राष्ट्रीय उत्पन्न या टॉपिकवर हमखास मी म्हणलं त्याप्रमाणे प्रश्न विचारला जातो. भारतातलं सगळ्यात पहिल्यांदा राष्ट्रीय उत्पन्न दादाभाई नौरोजींनी मोजलं. दादाभाई नौरोजी दादाभाई नौरोजींनी पहिल्यांदा राष्ट्रीय उत्पन्न मोजलं, पण त्यांनी शास्त्रीय पद्धतीचा वापर नव्हता केला. त्यांनी कृषी क्षेत्रातील उत्पन्न आणि गैरकृषी क्षेत्रातील उत्पन्न या आधारावर राष्ट्रीय उत्पन्न मोजलेलं होतं. मग आता प्रश्न आहे की भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्न शास्त्रीय पद्धतीनं कुणी मोजलं, तर भारतातलं जी आपण म्हणतो शास्त्रीय पद्धत आहे, शास्त्रीय पद्धत, या शास्त्रीय पद्धतीनं राष्ट्रीय उत्पन्न मोजलं होतं. इथं नाव येऊन गेले doctor V K R V Rao यांनी मोजलेलं होतं. मग आता पुन्हा शास्त्रीय पद्धती किती आहेत? तीन आहेत. एक आहे उत्पादन गणना पद्धत, दुसरी आहे उत्पन्न गणना पद्धत आणि तिसरी आहे खर्च गणना पद्धत. बरोबर. हाही प्रश्न विचारला गेलेला आहे. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या शास्त्रीय पद्धती कोणती? तर तीन आहेत. एक उत्पादन गणना पद्धत, दुसरं उत्पन्न आणि तिसरं खर्च. परंतु भारतामध्ये खर्च गणना पद्धत वापरली जात नाही. भारतामध्ये उत्पादन गणना पद्धत आणि उत्पन्न गणना पद्धत वापरली जाते. हाही प्रश्न विचारला गेलेला आहे. मग आता पुन्हा प्रश्न आहे की राव यांनी कोणत्या पद्धतीचा वापर केला? शास्त्रीय पद्धतीमध्ये त्यांनी उत्पादन गणना पद्धत आणि उत्पन्न गणना पद्धतीचा त्यांनी वापर केलेला होता. राष्ट्रीय उत्पन्न हा टॉपिक व्यवस्थित करा मित्रांनो, त्यावर शंभर टक्के प्रश्न विचारला जात असतोच. दोन तीन वर्षाला एक तरी प्रश्न त्या टॉपिकवर आहे. बँकिंगवर प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक, पुढचा प्रश्न बघा. ग्रामीण भागातील शेती आणि संबंधित उपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी कर्ज पुरवठा करणारी टिंबटिंब ही शिखर बँक आहे, नाबार्ड आहे. नाबार्डची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी ची. नाबार्ड काय थेट शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करत नाही. नाबार्ड काय करते? राज्य सहकारी बँकांना कर्ज पुरवठा करते. राज्य सहकारी बँक, राज्य सहकारी बँका जिल्हा मध्यवर्ती बँकांना पतपुरवठा करतात. जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्हा मध्यवर्ती बँक तुमच्या माझ्या गावात असणारी विविध कार्यकारी कार्यकारी सोसायटी असते, त्याला कर्ज पुरवठा करतात आणि तिथून आपण शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा होतो. बरोबर, हे महत्वाचं आहे. आता प्रश्न हा आहे की नाबार्डच्या आधी कोण करत होतं? तर ते नाबार्डच्या आधी हे काम आरबीआयच करत होतं. परंतु ग्रामीण भागातल्या शेतीला आणि त्या ग्रामीण भागातल्या त्यांनी जो शब्द वापरलेला आहे संबंधित, म्हणजे ग्रामीण भागातल्या पायाभूत सुविधांसाठी कोण कर्ज पुरवठा करतं तर ते नाबार्ड ही शिखर संस्था आहे. हे तुम्हाला व्यवस्थित माहीत असायला पाहिजे. बँकिंग या टॉपिकवर हा दुसरा प्रश्न आपल्याला ह्या दोन हजार एकवीसच्या पेपरमध्ये दिसतोय. ठीक, आता हे सहकारी तत्वावरचं, इथं जे आपण म्हणतो राज्य सहकारी बँक वगैरे, आणि जसं तुमच्या गावातलं जसं ग्रामपंचायतीची इलेक्शन होते तसंच विविध कार्यकारी सोसायटीची पण इलेक्शन होत असते. पुढे बघूयात. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार एकवीस बावीस, एकवीसचा पेपर आहे, मध्ये केंद्र सरकारच्या उत्पन्नाचा सर्वात मोठा सोर्स कोणता आहे? तर तो आहे कर्ज घेणे आणि इतर दायित्व. मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, हा जो प्रश्न आहे तो सार्वजनिक वित्त या टॉपिकचा आहे. सार्वजनिक वित्त. आणि तुम्ही जर माझं लेक्चर व्यवस्थित पाहत असाल पब्लिक फायनान्स, तर त्याच्यामध्ये आपण म्हणलं होतं तीन गोष्टी आपल्याला व्यवस्थित शिकायच्या आहेत. सार्वजनिक वित्तमध्ये आपण पाहतो अर्थसंकल्प, बरोबर? आणि अर्थसंकल्प हा याच्यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत. बरं, अर्थसंकल्पामध्ये काय असतं? अर्थसंकल्प म्हणजे सरकारची सरकारचं उत्पन्न आणि सरकारचा खर्च यांचा ताळेबंद ज्याच्यात मांडला असतो तो अर्थसंकल्प. इथं आपण म्हणतो सरकारचं उत्पन्न आहे आणि सरकारचा खर्च. आता ह्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे की उत्पन्नाचा आहे, तुम्ही कधीही अर्थसंकल्प येऊन गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी जो न्यूजपेपर येतो त्याच्यामध्ये अशी एक रुपयाची दोन नाणी दाखवलेली असतात बघा, म्हणजे की सरकारला एक रुपया कसा येणार आणि सरकारचा एक रुपया कसा खर्च होणार हे दाखवलेलं असतं. आणि मग त्यामध्ये असं चार्ट दिलेला असतो बघा की कर्ज स्वरूपात किती पैसे मिळणार, प्रत्यक्ष कराच्या स्वरूपात किती मिळणार, अप्रत्यक्ष कराच्या स्वरूपात किती पैसे मिळणार, बरोबर? <clears throat> कर्जाऊ तुम्ही किती घेणार आहात. भारत सरकार मोठ्या प्रमाणात कर्ज उचलत असतं आणि कर्ज ज्यावेळेस घेतं, आता ही असते ज्यावेळेस तुम्ही कर्ज घेता त्यावेळेस ती भांडवली जमा असते आणि ज्यावेळेस तुम्ही भारत सरकार कर्ज देत असतं त्यावेळेस तो भांडवली खर्च असतो. आता हे हा टॉपिक सार्वजनिक वित्त हा टॉपिक तुम्ही व्यवस्थितच केला पाहिजे, कारण की यावर दरवर्षी हमखास प्रश्न विचारला गेलेला आहे. सगळ्यात जास्त सरकारच्या उत्पन्नाचा सोर्स भारत सरकारचा हा कर्जाच्या स्वरूपाचा आहे आणि सरकारचा सगळ्यात जास्त खर्च हे जे सर कर्जाची देणी आणि व्याजाचं देणे याच्यावरच होत असतं. आपण म्हणतो सरकारच्या खर्चामध्ये एक मुद्दल परतफेड करणं, व्याज परतफेड करणं, महसुली खर्च असतो आणि भांडवली खर्च असतो. ते व्यवस्थित पाहून घ्या तुम्ही. भांडवली खर्चामध्ये कोणते घटक येतात, भांडवली जमेमध्ये कोणते घटक येतात, महसुली जमा कशाला म्हणतात, भांडवली महसुली खर्च कशाला म्हणतात. आणि आपण परवाच्याच पेपरमध्ये पाहिलेलं आहे, आपल्याला त्यांनी प्रश्न विचारलेलाच होता ना तुटीच्या संकल्पना. मी तुटीच्या संकल्पनांमध्ये सांगितलेलं होतं महसुली <coughs> तूट, अर्थसंकल्पीय तूट, राजकोषीय तूट, तिलाच वित्तीय तूट म्हणलं जातं, फिस्कल डेफिसिट. त्याच्यानंतर आपण म्हणलेलं होतं प्राथमिक तूट, ज्याच्यावर प्रश्न विचारला होता आणि मी तुम्हाला अपेक्षित सांगितलेलं होतं प्रभावी महसुली तूट. म्हणजेच महसुली अर्थसंकल्प कळला पाहिजे, भांडवली अर्थसंकल्प कळला पाहिजे आणि महसुली अर्थसंकल्प आणि भांडवली अर्थसंकल्प व्यवस्थित समजत असेल तर तुटीच्या संकल्पना पण व्यवस्थित समजतील. त्यामुळे हा टॉपिक मित्रांनो व्यवस्थित करा. पुढे बघूयात पुढचा प्रश्न हा लोकसंख्येच्या रिलेटेड आहे. काय आहे बघूयात आपण.
दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार देशातील लोकसंख्येची घनता किंवा घनत्व किती आहे? आता तुलनेनं हा सोपा प्रश्न होता की एक गोष्ट क्लिअर आहे, तुमचं क्षेत्रफळ तर वाढलेलं नाही, देश स्वतंत्र झाल्यापासून तुमचं क्षेत्रफळ तर वाढलेलं नाही, परंतु तुमची लोकसंख्या वेगानं वाढली आणि लोकसंख्या वेगानं वाढत असेल तर घनत्व सुद्धा वाढणार आहे, देशाचं सुद्धा वाढणार आहे आणि राज्यांचं सुद्धा वाढणार आहे. तर ते घनत्व होतं तीनशे ब्याऐंशी. आता आपण काय केलं पाहिजे, तुम्ही तुमच्या बाजूला आपण जे म्हणतोय काय प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि काय प्रश्न विचारले जाऊ शकतात हे पाहायचंय. जर देशाचं विचारलेलं आहे तर त्यांनी महाराष्ट्राचं जर आपल्याला विचारलं घनत्व दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार तर महाराष्ट्राचं घनत्व आहे तीनशे पासष्ट, हे आपण पाहिलं पाहिजे. म्हणजेच भारताचं घनत्व हे जास्त आहे तीनशे ब्याऐंशी, तुलनेनं महाराष्ट्राचं घनत्व काय आहे, कमी आहे. तर आपण काय केलं पाहिजे, आपण राज्याचा विचार करू, देशात सगळ्यात जास्त घनत्व असणारं राज्य कोणतं आहे हे आपण पाहिलं पाहिजे, सगळ्यात जास्त घनत्व. आणि दुसरं सगळ्यात कमी घनत्व असणारं कोणतं राज्य, जसं सगळ्यात कमी घनत्व असणारं राज्य आहे अरुणाचल प्रदेश प्रदेश ठीक आहे, मग हे तुम्ही शोधा. त्याचबरोबर आपल्या देशात युनियन टेरिटरीज आहेत, तर युनियन टेरिटरीमध्ये सगळ्यात जास्त घनत्व असणारी युनियन टेरिटरी कोणती आहे हे पहा, आणि सगळ्यात कमी असणारी, जर सगळ्यात जास्त घनत्व असणारी युनियन टेरिटरी दिल्ली आहे, अकरा हजाराच्या पुढे घनत्व आहे, कारण की ते मोठं शहर आहे आणि लोकसंख्या जास्त, त्यामुळे घनत्व काय असतं, जास्त असतं. पुढचा प्रश्न बघूयात आपण. भारतातील लोकसंख्येची गुणात्मक वैशिष्ट्ये आणि शहरीकरणासंदर्भात कोणती विधानं बरोबर आहेत? आयोगानं हा प्रश्न रद्द केलेला होता कारण की ह्यात कॉन्ट्रॅक्टिव्ह विधानं राहिलेली होती. पुढे बघूयात, भारतीय व्यापारी बँक, पुन्हा बँकिंगवर प्रश्न विचारलेले आहेत. आपल्याला दोन गोष्टी व्यवस्थित करायच्या. ज्यावेळेस बँक हा टॉपिक आपण करतो तर मी म्हणतो त्यात दोन गोष्टी व्यवस्थित, एक आरबीआय व्यवस्थित केलं पाहिजे आणि व्यापारी बँका. एक असतो भांडवली बाजार आणि एक असतो नाणे बाजार. भांडवली बाजार काय आहे हे व्यवस्थित पहा, नाणे बाजार काय आहे पहा, भांडवली बाजार कशा प्रकारे काम करतो, नाणे बाजार कशा पद्धतीने काम करतो, संस्थात्मक कर्ज पुरवठा म्हणजे काय, गैरसंस्थात्मक कर्ज पुरवठा म्हणजे काय, शेतीला होणारा कर्ज पुरवठा मग तो अल्पकालीन कर्ज पुरवठा कोणता, मध्यकालीन कोणता, दीर्घकालीन कोणता, दीर्घकालीन कर्ज पुरवठ्यामध्ये कोणत्या क्षेत्राला कोणत्या घटकांसाठी कर्ज पुरवठा केला जाऊ शकतो हे विचारलं जाऊ शकतं. बँक व्यवसायाचा विकास कशा पद्धतीने झालेला आहे यावरही प्रश्न विचारला जातो. तर त्यांनी प्रश्न विचारलेला आहे, भारतीय व्यापारी बँक प्रणालीमध्ये खालीलपैकी बाज बाजारपेठेचा कोणता भाग वृद्धिकारक व नफा मिळवून देणार आहे, तर तो थेटपणे रिटेल बँकिंग असतो. बघा, भारतीय शेतीतील उत्पादकता, उत्पादकता म्हणजे प्रोडक्टिव्हिटी, प्रामुख्याने दोन बाबूं बाबींवर अवलंबून आहे. तर दोन गोष्टी समजून घ्या मित्रांनो. इथं मी शब्द लिहितो प्रोडक्टिव्हिटी, दुसरा शब्द लिहितो मी प्रोडक्शन, आणि तिसरा शब्द आहे इन्कम. ह्याला मराठीमध्ये म्हणतात उत्पादकता, ह्याला म्हणतात उत्पादन, आणि हे आहे उत्पन्न. जर तुम्हाला तुमचं उत्पन्न मिळवायचं असेल तर आधी उत्पादन घ्यावं लागतं, बरोबर. जसं तुम्ही शेतकऱ्यांची जर मुलं असाल, आता खरीप हंगाम येतोय पुढच्या महिन्यापासून, सोयाबीनचं पीक घेतलं, जर शंभर कट्टे सोयाबीन झालं तर त्याला आपण उत्पादन म्हणतो. शंभर कट्टे सोयाबीनचं उत्पादन झालं आणि हे उत्पादन बाजारात नेऊन विकलं तर तुम्हाला काय मिळतं? उत्पन्न मिळतं, बरोबर. याचा अर्थ काय की उत्पादनात वाढ केली तर उत्पन्नामध्ये सुद्धा काय होईल? वाढ होईल. मी इथं नफा तोटाबद्दल बोलत नाही, नफा तोटा हा वेगळा मुद्दा आहे. उत्पादन जितकं तुम्हाला उत्पन्न मिळालेलं आहे त्यातून उत्पादन खर्च वजा करा, मग कळेल नफा झालाय की तोटा झालाय, ठीक, तो मुद्दा वेगळा आहे. जर उत्पन्न वाढवायचं आहे तर उत्पादनात वाढ करा. मग उत्पादन कसं वाढवायचं तर उत्पादकता वाढवा. मग उत्पादकता वाढवा तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर वेगवेगळे घटक आहेत, पण त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे भारतातल्या भारतीय शेतीतील उत्पादकता प्रामुख्याने दोन बाबींवर अवलंबून आहेत, त्या म्हणजे तांत्रिक घटक असतात आणि संस्थात्मक. भारतामध्ये उत्पादकता मनुष्यबळ वाढवल्याने उत्पादकता वाढत नाही, तांत्रिक आणि नवीन नवीन प्रयोग केल्याने उत्पादकता वाढते. आणि सिंचनाची सुविधा, भारतात सिंचनाच्या सुविधेने उत्पादकता वाढते, पण भारतामध्ये सिंचनाचं सार्वत्रिकरण नाही झालेलं. संपूर्ण भारताबद्दल बोलायचं झालं तर सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस टक्के क्षेत्रावरच सिंचन आहे. महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर जी त्यांनी दिलेली आकडेवारी अठरा ते वीस टक्क्याच्या पुढे जात नाहीये. मग हे भारताला लागू होत नाही, पण सिंचनाची सुविधा आल्यामुळं बारा महिने पीक घेऊ शकता, परिणामी उत्पादकता वाढू शकते, बरोबर आहे. उत्पादकता म्हणजे कशाने वाढेल की जास्त पिकं येतील, आंतरपिकं तुम्ही जास्त घेऊ शकता. मग संस्थात्मक घटकांमध्ये कर्ज पुरवठा येतो, कर्ज पुरवठ्यामुळे तुम्ही काय करू शकता की बियाणं चांगल्या पद्धतीने घेऊ शकता, खतं चांगल्या पद्धतीने घेऊ शकतात. खतांचा वापर केला तर उत्पादन वाढणार आहे, कारण की ते उत्पादकतेवर काम करत असतं, ठीक आहे. हा कृषी रिलेटेड प्रश्न होता आणि हा संकल्पनात्मक प्रश्न राहिलेला आहे. कृषीवर एखादा दुसरा प्रश्न विचारला गेलेला आहे.
पुढे बघा, खालील पैकी वित्तीय जबाबदारी आणि अंदाजपत्र अंदाजपत्रक व्यवस्थापन कायदा दोन हजार तीन, आपण काल म्हणलो होतं ना F R B M act, याच्यावर प्रश्न आहेच. दोन हजार बावीसच्या परीक्षेत सुद्धा मध्ये सुद्धा एफ आर बी एम वर प्रश्न होता, त्यामुळे F R B M act फार महत्वाचा आहे. जे मागाशी माझ्याकडून बोलताना उल्लेख आलेला होता महसुली तूट आणि राजकोषीय तूट, त्याच्या संदर्भात तर होताच होता, परंतु भारत सरकारचं कर्ज जास्त आहे, त्या कर्जाचं व्यवस्थापन पण करण्यासाठी तो होता. कालबद्ध कार्यक्रमाअंतर्गत सरकारी कर्जावर मर्यादा निश्चित करणे, कारण की जितकं जास्त कर्ज असेल तेवढं तुमचं देणं जास्त असेल. तुम्ही फिस्कल डेफिसिट बद्दल बोलताय म्हणजेच कर्जावर बोलताय. फिस्कल डेफिसिटला आपण काय सांगितलेलं होतं, फिस्कल डेफिसिट ही कर्ज निर्माण करणारी तूट आहे, राजकोषीय तूट, आणि ही जीडीपीच्या प्रमाणात सांगितली जाते. जर तुम्ही फिस्कल डेफिसिट कमी केलं याचा अर्थ तुम्ही तुमच्या कर्जाचं दायित्व पण कमी केलेलं आहे, हा हे कायदा सांगतो, बरोबर आहे. महसुली तूट शून्य गाठणं आणि वित्तीय तूट, ज्यालाच आपण दुसरा शब्द सांगितला होता राजकोषीय तूट, बरोबर ना, ही कमी करणं होतं, ते टार्गेट होते, पण ते दुर्दैवाने दोन हजार आठ नऊ मध्ये साध्य होऊ शकले नाही, कारण की जागतिक मंदी होती. दीर्घकालीन समष्टी आर्थिक स्थिरता सुनिश्चित करणे आणि यासाठी शासनाला जबाबदार बनवणे. मुळात हा कायदा शासनावरच जबाबदारी टाकतोय की तुम्ही तुमचं वित्तीय जबाबदारी आणि अर्थसंकल्पीय व्यवस्थापन करा, ठीक, बरोबर आहे. आणि शासनाच्या आर्थिक कामकाजात काय करण्याची पारदर्शकता सुद्धा, बरोबर आहे हे विधान. पुढे बघू, भारतातील विशेष आर्थिक क्षेत्रासाठी ज्याला आपण एस ई झेड म्हणतो कोणते महत्वाचे उद्दिष्ट नाही? जादा आर्थिक क्रियाकलापांची निर्मिती, बरोबर आहे. निर्यातीला जास्तीत जास्त प्रोडक्शन घ्या आणि तुमची अर्थव्यवस्था ही निर्यात क्षम बनवा. एस ई झेडचं S E Z special economic zone ज्याला आपण म्हणतो, याचा उद्देशच हा राहिलेला होता किंवा त्याचा आदर्श आपला हे चीन होतं. आणि चीनच्या धर्तीवर एक गोष्ट खरी आहे की भारतातलं एस ई झेडचं मॉडेल फेल गेलेलं आहे, एस ई झेड नाहीच जाऊ शकलं पुढं. पण उद्देश काय होता? शेतीचा विकास हा नव्हता त्याच्याशी, उलट शेतीची जमीन काढून देत होते त्यांना उद्योजकांना. आणि रोजगार निर्मिती, जर तुम्ही रोजगार निर्मिती जर तुम्ही प्रोडक्शनच वाढवताय तर निर्यात पण वाढणार आणि रोजगार निर्मिती. तर उत्तर आहे तीन, कारण की त्यांनी विचारले उद्दिष्ट नाही अशा अंगाने त्यांनी आपल्याला काय विचारलेलं आहे, हा प्रश्न विचारलेला होता. दोन हजार एकवीसच्या पेपरमधून मित्रांनो आपल्याला हे दिसतंय की बँकिंग असेल, सार्वजनिक वित्त असेल, कृषी असेल, या टॉपिकवर अनेक वेळा प्रश्न विचारले गेलेले आहेत. टॉपिक हे डिकोड होत आहेत. संकल्पना व्यवस्थित समजून घ्या. त्या जर संकल्पना व्यवस्थित समजत असतील तर इकॉनॉमीमध्ये पंधरा पैकी बारा मार्क तुम्ही घेऊ शकता, एवढं मी खात्रीने सांगू शकतो. मी म्हणत नाही पंधरा पैकी पंधरा घेता येतील तुम्हाला मार्क, पण दहा ते बारा मार्कापर्यंत आपल्याला जाऊ जाता येऊ शकतं. ठीक आहे, आपण हाच प्रयत्न केला. मी तुम्हाला म्हणलं होतं की प्रश्न कमी आहेत, पण आपण ते पाहणार, टॉपिक डिकोड करणार, त्यामुळं हे व्यवस्थित तुम्ही समजून घ्या. मी आतापर्यंत सहा वर्ष म्हणजेच तीन दोन हजार तेवीस बावीस एकवीसचे अर्थशास्त्राचे विश्लेषण घेतले, त्याचबरोबर तेवीस बावीस एकवीसचं इतिहासाचं विश्लेषण घेतलंय, त्याचबरोबर मी इतिहासाचा अभ्यासक्रम डिकोड केलेला आहे आणि त्याचबरोबर मी अर्थव्यवस्थेचा अभ्यासक्रम सुद्धा काय केला, डिकोड केलेला आहे. हे व्यवस्थित <clears throat> समजून घ्या, ते व्यवस्थित पहा. ठीक, यापुढे आपण इतर विषयांची सुद्धा सिरीज घेऊन येऊयात. आजच्या लेक्चरला थांबूयात. धन्यवाद.